आज दिनांक बावीस जानेवारी. संपूर्ण जगाचे लक्ष अयोध्येकडे आहे. कारणही तसंच आहे. हजारो वर्षांच्या प्रदीर्घ संघर्षानंतर भारतीय संस्कृतीचे आणि आस्थेचे प्रतीक असलेल्या रामललांची प्राणप्रतिष्ठा झाली. रामलला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे या घोषणा देत लाखो कारसेवकांनी राम मंदिर राम जन्मभूमीच्याच जागी बनवण्यासाठी संघर्ष केला. यामध्ये हजारो कारसेवकांना आपले प्राणही गमवावे लागले. त्यांच्या या बलिदानामुळेच आज अयोध्येत भव्य असं राम मंदिर उभं राहत आहे. पण कारसेवकांच्या या लढ्यासोबतच आणखी एक लढाई हिंदू पक्षाला लढावी लागली, ती म्हणजे कायदेशीर लढाई. याच लढाईत हिंदू पक्षाला रामाचे अस्तित्व सिद्ध करावे लागले. डाव्या विचारसरणीच्या कुरापतखोर इतिहासकारांनी पसरवलेल्या प्रोपोगंडाला उत्तर देण्यासाठी हिंदू पक्षाला न्यायालयात वैदिक, पौराणिक, ऐतिहासिक त्याचबरोबर पुरातत्वीय पुरावे सुद्धा सादर करावे लागले. एवढं सगळं केल्यानंतर भारताच्या सर्वोच्च न्यायालयात रामलल्लांना अखेर न्याय मिळाला. या कायदेशीर लढ्यात अनेकांनी आपलं योगदान दिलं. जसं जगद्गुरू रामभद्राचार्य महाराज यांनी न्यायालयात रामजन्मभूमीच्या जागेची ओळख सांगणारे ऋग्वेदातील पुरावे दिले. तशाच प्रकारे रामजन्मभूमीच्या जागी असलेला बाबरी ढाचा मंदिर पाडून बांधण्यात आला होता याचे पुरातत्वीय पुरावे k. K. muhammed यांनी दिले होते. मुस्लिम धर्मी असून सुद्धा k. K. muhammed यांनी कामात आपला धर्म येऊ न देता सत्य जगासमोर आणलं. त्यांच्याच संशोधनामुळे रामजन्मभूमीच्या जागी प्राचीन राम मंदिर होतं हे सिद्ध झालं होतं. त्यामुळेच रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याबरोबर खऱ्या अर्थाने सच्चा भारतीय असलेल्या k. K. muhammed यांच्या संघर्षाची कहाणी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, जय श्रीराम. मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. गोष्ट आहे एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तरची. अयोध्येतील रामजन्मभूमीच्या जागेवर उत्खनन करून बाबरी ढाचा खरंच राम मंदिर पाडून बांधण्यात आला होता का, यासाठी प्राध्यापक बी बी लाल यांच्या नेतृत्वाखाली उत्खनन करण्यात आलं. प्राध्यापक बी बी लाल यांच्या नेतृत्वात काम करणाऱ्या टीममध्ये k. K. muhammed यांचा देखील समावेश होता. याच टीमला बाबरी ढाच्याच्या उत्खननावेळी हिंदू मंदिरांशी संबंधित अनेक वास्तू सापडल्या. यामध्ये देवी देवतांच्या मूर्त्यांचाही समावेश होता. त्यासोबत आणखी सुद्धा बऱ्याच गोष्टी सापडल्या, ज्याने हे सिद्ध झालं होतं की बाबरी ढाचा राम मंदिराला पाडून बांधण्यात आला होता. त्यांनी आपला हा रिपोर्ट एकोणीसशे नव्वद साली प्रकाशित केला, पण डाव्या इतिहासकारांनी हा रिपोर्ट मांडण्यास नकार दिला. k. K. muhammed यांच्या दाव्यानुसार इरफान हबीब, रोमिला थापर यांच्यासारख्या डाव्या विचारसरणीच्या इतिहासकारांनी सरकारमध्ये आणि मीडियामध्ये आपल्या प्रभावाचा वापर करून बी बी लाल यांच्या संशोधनाला खोटं ठरवण्याचा प्रयत्न केला. बाबरी ढाचा हा सपाट जागेवर बनवण्यात आला होता असा प्रोपोगंडाही करण्याचा डाव इतिहासकारांनी सुरू केला. त्यावेळी बी बी लाल यांच्या मदतीला धावून आले k. K. muhammed. k. K. muhammed यांनी बी बी लाल यांची बाजू घेत पुरातत्व संशोधनात हिंदू मंदिराचे पुरावे सापडले होते अशी माध्यमांना माहिती दिली.
एक मुस्लिम धर्मीय पुरातत्वशास्त्रज्ञाने बाबरी ढाच्याच्या जागी हिंदू मंदिर असल्याचे मान्य केल्यामुळे डाव्या इतिहासकारांची बोलती तर बंद झालीच, पण त्यासोबतच तत्कालीन सरकार आणि बाबरी ढाचा समर्थक k. k. muhammed यांचे शत्रू बनले. k. k. muhammed यांना रामजन्मभूमीचे सत्य बाहेर आणण्याची सजा म्हणून त्यांना तत्कालीन सरकारमध्ये नोकरीवरून काढण्याचे प्रयत्न करण्यात आले. नोकरीवरून काढणे शक्य झाले नाही तर त्यांची बदली करण्यात आली. तरीही k. k. muhammed आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. यानंतर याच पुरातत्व संशोधनाच्या आधारे आधी इलाहाबाद उच्च न्यायालयाने आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने रामजन्मभूमीची जागा हिंदू पक्षाला दिली. k. k. muhammed यांचे कार्य फक्त श्री रामजन्मभूमीपुरतेच मर्यादित नाहीये. त्यांनी मध्य प्रदेशमध्ये अनेक प्राचीन मंदिरांचे अवशेष शोधून काढले. त्यासोबतच शक्य असलेल्या प्राचीन मंदिरांची पुनर्बांधणी सुद्धा केली. बिहारमधील केशरिया आणि राजगीर येथील बौद्ध स्तूपांच्या शोधाचे श्रेयही k. k. muhammed यांनाच जातं. त्यांच्या अतुलनीय कामासाठी भारत सरकारने त्यांना दोन हजार एकोणीस साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं. त्यांनी आपल्या कार्यकाळाचा आढावा घेणारे एक आत्मचरित्र सुद्धा लिहिलंय. या आत्मचरित्राचं नाव आहे मी एक भारतीय. त्यांच्या आत्मचरित्राचे नाव त्यांच्या कार्याला समर्पक असेच आहे. k. k. muhammed खऱ्या अर्थाने एक सच्चे भारतीय आहेत. त्यांच्या रामजन्मभूमीतील योगदानाला भारतीय कधीच विसरणार नाहीत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.